Tula Rashi जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात घडणार चार चमत्कार. कर्माच्या पहिल्या अध्यायाला होणार सुरुवात. तुळ राशी, जे थांबलं होतं ते पुन्हा हलायला लागणार आहे. तुळ राशीच्या आयुष्यात असा एक काळ गेला जिथे सगळं असूनही काहीच नव्हतं. लोक होते पण आधार नव्हता. मेहनत होती पण त्याचं फळ नव्हतं. न्यायाची अपेक्षा होती पण शांतता नव्हती. तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारला, मी चुकतोय का? मी जास्त चांगला वागतोय का? माझ्याच नशिबात हे सगळं का? पण सत्य वेगळं होतं. तुळ राशीने जे सहन केलं ते कमजोरी नव्हती, ते कर्माची परीक्षा होती. आणि प्रत्येक परीक्षेला एक वेळ असते जिथे उत्तरपत्रिका तपासली जाते. जानेवारीचा पहिला आठवडा तोच क्षण घेऊन येतो. हा आठवडा फक्त दिवस बदलत नाही, तो काळाची दिशा बदलतो. इथून पुढे गोष्टी योगायोगाने घडत नाहीत, त्या कर्माच्या हिशोबाने घडतात. चार चमत्कार, चार टप्पे आणि एक नवीन अध्याय ज्याची सुरुवात आताच होते आहे. पहिला चमत्कार असेल अन्यायाचा पूर्णविराम आणि कर्माचा पहिला न्याय. तुळ राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा म्हणजे तुम्ही कायम शांत राहिलात, पण समोरच्याने त्याचा गैरफायदा घेतला. कोणी तुमच्या प्रामाणिकपणावर संशय घेतला, कोणी तुमच्या शब्दांचा अर्थ फिरवला, कोणी तुमच्या मेहनतीचं श्रेय स्वतः घेतलं आणि तुम्ही गप्प राहिलात कारण तुम्हाला वाटलं सत्य एक ना एक दिवस समोर येईल. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हेच सत्य हालचाल करायला लागतं. ज्या ठिकाणी तुम्हाला दोष दिला गेला तिथे प्रश्न विचारले जातील. ज्या गोष्टी लपवल्या गेल्या त्या उघड व्हायला लागतील. तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागणार नाही, परिस्थितीच तुमच्यासाठी बोलेल. काही लोक तुमच्याकडे पाहताना नजर खाली करतील, काही लोक अचानक गप्प होतील आणि काही लोक तुमच्यापासून स्वतःहून दूर जातील. हा सूड नाही, हा कर्माचा न्याय आहे जो शांतपणे पण अचूकपणे काम करतो. दुसरा चमत्कार, थांबलेल्या नशिबाला अचानक गती. तुळ राशीच्या आयुष्यात एक विचित्र टप्पा होता जिथे सगळं प्रयत्न करूनही परिणाम मिळत नव्हता. तुम्ही योग्य लोकांशी बोललात, योग्य ठिकाणी मेहनत केली, पण वेळ तुमच्या बाजूने नव्हती. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही वेळ बदलते. एक फोन येतो, एक मेसेज मिळतो, एक भेट ठरते आणि त्याच क्षणी थांबलेली चक्रे फिरायला लागतात. ज्या गोष्टीसाठी तुम्ही महिने वाट पाहिली ती गोष्ट काही दिवसात घडायला लागते. हे अचानक घडेल म्हणून ते चमत्कार वाटेल. तुमचं नशीब बदलतंय कारण कर्माचा पहिला अध्याय पूर्ण झाला आणि आता पुढच्या पायरीवर नेण्याची तयारी सुरू झाली आहे. तिसरा चमत्कार, नात्यांमधील पडदा हटतो. हा चमत्कार थोडा वेदनादायक आहे, पण तोच सगळ्यात मुक्त करणार आहे. तुळ राशीने अनेक नाती मनापासून जपली, पण सगळ्यांनी तेवढीच प्रामाणिकता दाखवली नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात नात्यांमधील मुखवटे पडायला लागतात.
कोणी अचानक दुर्लक्ष करेल, कोणी थंडपणे वागेल, कोणी तुमच्याशी बोलणं कमी करेल आणि हे पाहून तुम्हाला वाईट वाटेल. पण त्याचवेळी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट कळेल, कोण तुमच्या सोबत आहे आणि कोण फक्त सवयीने होता. हा काळ नात्यांचा शेवट नाही, तो नात्यांची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. जे खरे आहेत ते अजूनही घट्ट होतील आणि जे खोटे आहेत ते आपोआप गळून पडतील. चौथा चमत्कार आहे आतून बदलणारी तुम्हीच व्यक्ती. हा चमत्कार बाहेर कुणाला दिसणार नाही, पण तो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुळ राशीच्या मनात एक शांत स्थैर्य निर्माण होतं. तुम्ही कमी विचार करायला लागता, कमी घाबरायला लागता आणि जास्त स्पष्ट निर्णय घ्यायला लागता. जिथे आधी तुम्ही थांबत होतात तिथे आता तुम्ही ठाम उभे राहता. जिथे आधी तुम्ही सहन करत होतात तिथे आता मर्यादा आखता. हा बदल हळू असतो पण खोल असतो आणि हाच कर्माचा पहिला अध्याय आहे, जिथे तुम्ही स्वतःला पुन्हा शोधता आणि स्वतःच्या आयुष्याचं नेतृत्व स्वतःच्या हातात घेता. हा शेवट नाही, हा नियतीचा नवा अध्याय आहे. तुळ राशीसाठी जानेवारीचा पहिला आठवडा एक वळण आहे, जिथे जुना त्रास मागे राहतो आणि नवीन समज पुढे येते. इथे काही मिळेल, काही सुटेल, काही लोक दूर जातील आणि काही गोष्टी कायमच्या जवळ येतील. पण एक गोष्ट नक्की आहे, तुम्ही आता पूर्वीसारखे राहणार नाही. कर्माचा पहिला अध्याय तुम्हाला कमजोर बनवण्यासाठी नाही, तो तुम्हाला जागृत करण्यासाठी. जे हरवलं तो तुम्हाला जागृत करण्यासाठी आहे. जे हरवलं ते परत यायला सुरुवात होईल, जे अडकलं ते सुटायला लागेल आणि जे अन्यायाने गेलं त्याचा हिशोब आपोआप पूर्ण होईल. जर हा संदेश ऐकताना तुमच्या मनात काही हललं असेल तर समजून घ्या, हा योगायोग नाही, हा तो क्षण आहे जिथे नियती तुम्हाला सांगते, आता पुढचा प्रवास तुझा आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ इथे संपत नाही, कारण तुमचं नवं आयुष्य इथूनच सुरू होतं. तुळ राशी तीन जानेवारीला येणारी पौर्णिमा ही तुमच्यासाठी केवळ एक तिथी नाही, तर नियतीची घंटा वाजवणारा काळ आहे. या पौर्णिमेपासून संक्रांतीपर्यंतचा काळ वरून साधा नेहमीसारखा वाटू शकतो. रोजचं जीवन चालूच असतं, लोक भेटतात, कामं होतात, चर्चा सुरू असतात. पण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर हा काळ तुळ राशीसाठी अदृश्य धोके, अचानक वळणं आणि मोठ्या उलथापालथीचा संकेत देणारा आहे. तुळ राशी जानेवारी पौर्णिमेपासून तुळ राशीच्या कुंडलीत मंगळाचा सूक्ष्म प्रभाव आणि शनीची कठोर नजर एकाच वेळी सक्रिय होते. यामुळे बोलण्यावरचा ताबा कमी होतो आणि परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता वाढते. नेमका धोका कशाचा आहे तर या काळात तुळ राशीची व्यक्ती ज्या ठिकाणी लोकांचे मतभेद तीव्र असतात, आधीच वाद चालू असतो, निर्णय घेणारी मंडळी कठोर असतात, अशा ठिकाणी गेला तर तुमच्यावर दोष येण्याची शक्यता जास्त असते.
कोर्टात एखाद्या कामासाठी गेले असताना गैरसमज निर्माण होऊ शकतो. पोलीस स्टेशनमध्ये साक्षीदार म्हणून बोलावलं जाऊ शकतं. तुमचंच बोलणं उलट वापरलं जाणे. राजकीय किंवा सामाजिक बैठकीत तुमचा मुद्दा चुकीच्या अर्थाने मांडला जाणे. तुळ राशीसाठी हा धोका का जास्त आहे? तुळ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र समतोल, न्याय आणि सौम्यता देतो. पण या काळात शुक्रावर मंगळाची तीक्ष्ण दृष्टी असल्यामुळे शब्दात कडवटपणा येतो. शांतता राखायची इच्छा असूनही चिडचिड होते. समोरचा माणूस शत्रूसारखा वागू लागतो. यातून एक छोटी चर्चा भांडणात बदलू शकते. मोठे कांड इथे असे घडते. एखाद्या बैठकीत तुमचा आवाज चढतो, समोरचा व्यक्ती पुरावा म्हणून रेकॉर्डिंग करतो, विषय बाहेर पसरतो, समाजात किंवा ऑफिसमध्ये तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. हे सगळं एका क्षणात घडू शकतं आणि नंतर हात झटकून सुटणं कठीण होतं. आणि यासाठीच तुळ राशीच्या लोकांनी या काळात काय करावे? शक्य तितका शांत आणि एकांतात वेळ घालवा. कोणताही वाद टाळा. जुने विषय पुन्हा काढू नका. निर्णय घ्यायचा असेल तर संक्रांतीनंतर घ्या. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. हा काळ थांबा आणि पहा आणि स्वतःला वाचवा असा आहे. तीन जानेवारी पौर्णिमा ते संक्रांती हा काळ तुळ राशीसाठी संयम, मौन आणि सावधपणा शिकवणार आहे. या काळात ग्रह तुमच्यावर थेट संकट आणत नाहीत, पण चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या वेळी आणि चुकीच्या लोकात नेऊन मोठ्या अडचणींचं बीज पेरतात. एक छोटा निर्णय, एक सहज भेट, एक साधा प्रवासही पुढे जाऊन मोठ्या कांडाचं रूप घेऊ शकतो. या काळात वादग्रस्त ठिकाणे, भूतकाळातील लोक आणि गर्दीची अनोळखी वातावरणे टाळली तर ग्रहांचा नकारात्मक प्रभाव तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. उलट संयम ठेवला तर ही वेळ शांतपणे निघून जाईल आणि संक्रांतीनंतर परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळू लागेल. लक्षात ठेवा, प्रत्येक ग्रहयोग शिक्षा देण्यासाठी नसतो, काही योग सावध करण्यासाठी असतात. हा काळही तसाच आहे. जो तुळ राशीच्या व्यक्ती हा इशारा वेळेत ओळखेल तो मोठ्या संकटातून वाचेल आणि जो दुर्लक्ष करेल त्याच्यासाठी हा काळ आयुष्यभर लक्षात राहील अशा अनुभवांची सुरुवात ठरू शकतो. म्हणून या काही दिवसात धावपळ नाही, वाद नाही, भावनिक उताळेपणा नाही. शांत राहा, स्वतःपुरते राहा आणि संक्रांतीपर्यंत स्वतःचं संरक्षण हाच सर्वात मोठा उपाय समजा.